बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी रजा अकादमी या इस्लामिक संघटनेच्या वतीने त्रिपुरा येथे अल्पसंख्याक समाजावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ राज्यव्यापी बंद पुकारण्यात आला होता. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती येथे धरणे, निदर्शने व निवेदन देण्याकरिता विनापरवाना मोर्चा काढण्यात आला होता. जिल्हाधिकारी अमरावती यांना निवेदन दिल्यानंतर परत जातेवेळी काही मोर्चेकरी यांनी अमरावती बाजारपेठेतील व्यापारी प्रतिष्ठानावर दगडफेक केली. यामुळे व्यापारी वर्गांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झाला. त्या अनुषंगाने दगडफेक व तोडफोड केल्याने पाच लाख पंधरा हजार रुपयाच्या मालमत्तेचे नुकसान केल्याने एकूण आठ हजार तीनशे चौसष्ट आरोपींविरुद्ध एकूण अकरा गुन्हे दाखल करण्यात आले असून नऊ आरोपितांना अटक करण्यात आली. तसेच नागपुरी गेट परिसरातून चौसष्ट जणांना अटक करण्यात आली आहे. त्यापैकी पन्नास जणांना एम सी आर देण्यात आला आहे. तेरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता राजकमल चौक येथे भारतीय जनता पार्टी इतर संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी चार वाजेपर्यंत व्यापाऱ्यांना बाजारपेठ बंद ठेवण्याची विनंती करण्याकरिता व बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी घडलेल्या घटनेचा निषेध करण्याकरिता एकत्रित झाले. पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी घोषणाबाजी करून निषेध व्यक्त केला. नंतर अचानक काही वेळाने कार्यकर्त्यांचा जमाव अनियंत्रित व उग्र होऊन दुकानांवर दगडफेक करून तोडफोड केली व दुकानांना आणि वाहनांना आग लावून नुकसान केले. अनियंत्रित जमावाने कोणत्याही प्रकारचे नुकसान करू नये यासाठी त्यांचा पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी पाठलाग करून त्यांना त्या ठिकाणावरून हुसकावून लावले. काही ठिकाणी दोन गटाचे नागरिक एकमेकांसमोर आल्याने तेथील तणावपूर्ण स्थिती उपस्थित अधिकारी व अंमलदार यांनी कौशल्याने हाताळून परिस्थिती नियंत्रणात आणली व कोणतीही अप्रिय घटना घडू दिली नाही. शहरातील विविध भागात तुरळक घटना घडत असताना त्या ठिकाणी राखीव पोलीस अधिकारी व अंमलदार यांना पाठवून शांतता प्रस्थापित करण्यात आली. तसेच जमावाकडून झालेल्या दगडफेक, जाळपोळ व तोडफोडीच्या घटनेमुळे झालेल्या शासकीय व खासगी मालमत्तेच्या संदर्भाने सहा हजार तीनशे नऊ आरोपी विरुद्ध विविध पोलीस ठाण्यामध्ये एकूण पंधरा गुन्हे दाखल करण्यात आलेले असून त्यापैकी त्रेपन्न आरोपींना अटक करण्यात आली आणि इतर आरोपितांना अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे व त्यांच्याकडून शस्त्र जप्त करण्यात आले आहे. सदर दगडफेकीच्या घटनेमध्ये एक पोलीस अधिकारी, आठ पोलीस अंमलदार जखमी झाले. जमाव नियंत्रित करण्यासाठी व परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी पोलीस आयुक्त यांच्या आदेशाने संपूर्ण अमरावती शहरात कलम एकशे चौवेचाळीस एक दोन तीन प्रमाणे संचारबंदी लागू करण्यात आली. तसेच चुकीचे संदेश किंवा व्हिडिओ प्रसारित होऊ नये याकरिता अमरावती शहर कार्यक्षेत्रातील इंटरनेट सेवा तीन दिवसाकरिता बंद करण्यात आली.
सदर घटनेसंबंधाने पोलिसांनी कसोशीने प्रयत्न करून सार्वजनिक शासकीय मोठ्या प्रमाणात मालमत्तेची हानी व कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ दिली नाही. चौदा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी सर्व सूत्रे आपल्या हातात घेऊन अधीनस्थ अधिकारी व अंमलदार यांना परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्याकरिता मार्गदर्शक सूचना केल्या. तसेच दाखल गुन्ह्यासंबंधाने स्वतंत्र तपास पथके व आरोपी अटक पथके नेमण्यात आली, अशी माहिती पोलीस विभागाने दिली आहे. तसेच पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी नागरिकांना अफवा व खोट्या बातम्यांवर विश्वास न ठेवण्याबाबत आवाहन केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.